साताऱ्यातील वाशिडी इथं पुणे मंगळुरू महामार्गावर ट्रक अपघातामध्ये ट्रक चालकाचा मृत्यू. महामार्गावर ग्रामस्थांनी ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे केला निषेध. भाईंदरच्या पाली ते पाली बीच रिसॉर्ट मार्गावर ठेकेदाराकडून दुरुस्ती. रात्रीच्या वेळेत रस्त्याची निकृष्ट पद्धतीनं दुरुस्ती. कामाची तातडीने चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी. अंजली दमानिया यांच्या नेतृत्वाखाली SRA कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा. रुपारेल बिल्डरकडून फसवणूक आणि भ्रष्टाचार प्रकरणी चौकशी समिती स्थापन करून कारवाईची SRAनं दिलं होतं आश्वासन. मालेगाव येथील अत्याचार आणि हत्या प्रकरणामध्ये चित्रा वाघ यांनी घेतली चिमुकलीच्या कुटुंबियांची भेट. खटला जलद गतीनं न्यायालयात चालवण्यात येईल, चित्रा वाघ यांचं आश्वासन. सशस्त्र संघर्षातून नक्षल चळवळीचं नुकसान, बंदुका टाकून लोकशाही मार्गाने काम करा. ज्योती जगताप यांना अंतरिम जामीन मंजूर. भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. मुंबईत आझाद मैदानावर नव्या फौजदारी कायद्याबाबत प्रदर्शनाचं आयोजन. प्रदर्शनात भारतीय न्याय संहिता आणि कायद्यातील बदलांबाबत माहिती. धर्मांतराचा आरोप करीत अंधेरी स्टेशनचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. यामध्ये एक व्यक्ती स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरील सीटवर बसलेल्या मुलीचं धर्मांतरण करताना दिसतंय. गोव्यात 56व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला सुरुवात. 27 नोव्हेंबर पर्यंत महोत्सवाचं आयोजन. 56 नव्या इफ्फीमध्ये 84 देशांचे 270 चित्रपट दाखवले जाणार. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर पर्यटन ठप्प. दूधपाथरी युथ मार्गे तौसा मैदान आणि शहर हर्बल ही पर्यटन स्थळे आता पुन्हा सुरू करण्याची कंपन्यांची मागणी. हॉटेल मालक, स्थानिक व्यावसायिकांवर अवलंबून असलेल्या नागरिकांचा रोजगारही बंद. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.